हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? तर आज मी एक तुम्हाला पारंपरिक पदार्थ बनवून दाखवणार आहे. ते म्हणजे आपल्याकडे त्याला लापशी म्हणतात, गव्हाची खीर म्हणतात आणि कर्नाटकमध्ये त्याला हुग्गी म्हणतात. तर हे आहेत जोड गहू, हे आपले नॉर्मल गहू नाही आहेत, हे जोड गहू आहेत. आणि तुम्ही बघू शकताय ह्या गव्हाला दोन्ही साईडने जे असे काठीसारखे नाकं, ह्याला नाकं म्हणतात, तर ते नाकं आपल्याला काढून टाकायचे. तर ते कसे काढायचे आणि याची अशी गोल दाणेदार खीर कशी बनेल, तर हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी हे घेतलेले आहेत पावशेर गहू आणि ते असे छान थोडेसे धुवून एक पाच मिनटं त्याला पाण्यामध्ये ठेवायचं. पाच मिनिटांनी आपल्याला ते पाण्यातून काढून एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत. तर ही प्रोसेस तुम्ही रात्री करायला घेतली, एक पाच मिनटं पाण्यात ठेवायचं आणि रात्री त्याला कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. आणि ते झाल्यानंतर आपल्याला बघू शकता इथे कसे ते असे सॉफ्ट पडलेले आहेत पाच मिनटातच गहू. आणि हे गहू आपल्याला असे जाडसर कपड्यामध्ये थोडेसे ओलसर राहतील असे बांधून ठेवायचे आहेत. आणि हे आपल्याला रात्रभर असेच बांधून ठेवायचे आहेत, म्हणजे हे सॉफ्ट होतात आणि ह्याचे पूर्ण नाकं निघून जातात. आता ह्याला नाकच म्हणतात आमच्याकडे, मला माहिती नाही तुमच्याकडे काय म्हणत असतील. तर इथे असं हे मी कपडा असा पॅक करून ठेवलेला आहे. हा आपल्याला सकाळपर्यंत ठेवायचा आहे. आता हे मी संध्याकाळच्या जेवणासाठी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी हे सकाळी सगळी प्रोसेस करते आहे. आणि ही संध्याकाळच्या जेवणामध्ये मी नैवेद्यामध्ये बनवणार आहे खीर. तर इथे बघू शकता आता हे मी संध्याकाळी इथून काढून घेतलेलं आहे कपड्यातून, सॉफ्ट असे झालेले आहेत ते. आणि आता आपल्याला हे थोडंसं असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये असे दोन तुकडे होतील असं गव्हाला इतकं जास्त फिरवायचं नाही आहे, फक्त ते पुढचे नाकं तुटतील आणि थोडीशी वरची सालटं जातील त्याचे, इतकंच आपल्याला त्याच्यामध्ये एकच गरका द्यायचं आपल्याला मिक्सरचा. ते फिरवून घ्यायचं आणि मग आपण त्याला हातावर असं थोडंसं चोळून घ्यायचं आणि सुपामध्ये पाकडून घ्यायचं. आता माझ्याकडे सूप नव्हतं त्याच्यामुळे मी हे ताटामध्येच पाकडून घेतलेलं आहे. बघू शकताय मी फक्त थोडंसं फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. ते पण आपल्याकडं उखळ नसल्यामुळे, उखळ असेल तर उखळामध्ये थोडंसं चेचून घेतात, म्हणजे पारंपरिक पद्धतीने करायचं म्हटलं तर उखळामध्ये चेचून घेतात. आणि ही दीप्ती अशी मध्ये मध्ये काहीतरी करत होती, चालू होतं तिचं. आता इथे बघू शकताय तुम्ही कसे झालेले आहेत गहू. एक पण मी असा अर्धा तोडलेला नाही आहे मिक्सरमध्ये, फक्त थोडंसं मी हे करून घेतलेलं आहे त्याला भरडून. आणि आता आपल्याला हे पाण्यामध्ये टाकून दोन वेळेस धुवून घ्यायचं आहे, म्हणजे वरचं जे आपलं ते साल निघालेलं असतं ते पाण्यासोबत निघून जातं. तर इथं असं हे मी सगळे गहू असे थोडेसे हातावर असे क्रश केल्यासारखे करून घ्यायचे. आपण बघू शकताय कसं निघतंय त्याचं सगळं सालटं. आणि इथे मी कुकरमध्ये टाकून, कुकरमध्ये एक ग्लासला तीन ग्लास पाणी टाकायचं, सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या आपण याला. तर असं छान अशा शिट्ट्या करून घेतल्या मी. आता कुकर थोडासा गार झाला की आता आपण बघूया ओपन करून.
त्याची थोडीशी हवा काढून हे गरम गरमच आपल्याला उघडून बघायचं आहे आणि त्याच्यामध्ये जो आपला पावभाजीचा मॅशर असतो त्याच्याने छानपैकी असं मॅश करून घ्यायचं, कारण एकदा ही खीर गार झाली की परत मॅश पण होत नाही आणि गूळ एकदा टाकला की परत ती शिजत नाही. त्याच्यामुळं व्यवस्थित शिजली की नाही हे पण बघून घ्यायचं आणि असं मॅश करून घ्यायचं छान असं, तर ती एकजीव होते छान. आता याच्यामध्ये आपण जे जे Ingredients घालणार आहोत ते आता आपण बघूया याच्यामध्ये आपल्याला काय काय वापरायचं आहे. ते जे पारंपरिक पद्धतीने वापरतात त्याच गोष्टी मी याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. तर इथं आहे विलायची आणि थोडीशी बडीशोप घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन वाटी साखर टाकायची. म्हणजे विलायची आणि बडीशोप छान अशी दळली जाते मिक्सरमध्ये, म्हणून आपण याच्यामध्ये साखर टाकून दळत आहोत. आणि हे असं छान फिरवून घ्यायचं मिक्सरला, बारीक एकदम पूड करून घ्यायची आपल्याला. ह्याचा वास पण खूप छान येतो. तर आता आपण हे सर्व गव्हाच्या खिरीमध्ये सगळे Ingredients टाकून घेऊयात. थोडंसं परत एकदा मॅश करते मी. जितकं मॅश कराल तितकी खीर छान बनते. ही आहे भाजलेली खसखस. त्याच्यानंतर आपण टाकतो इथं सुंठ, खिसलेली सुंठ आहे ही. तुम्हाला सुंठ पावडर भेटली तर तुम्ही टाकू शकता. हे ओल्या खोबऱ्याचे काप आहेत ते टाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जी आपण पावडर केलेली आहे बडीशोप आणि विलायचीची ती पण याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे सगळं असं एकजीव झालं पाहिजे आणि तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. सेम जशी पूर्वी बायका बनवायच्या सेम तशीच बनते, चव तर एकदम तशीच येते. फक्त ह्याला खपली गहू वापरायचे तर अजून चव छान येते. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. पावशेर गव्हाला पावशेर गूळ वापरायचा असतो. आता गूळ टाकल्यानंतर आपण परत एकदा छान असं मॅश करायचं आणि एक पाच ते सात मिनटं आपल्याला परत ह्याच्या ह्याला गॅसवर ठेवायचं आहे. आणि परत एकदा हा सगळा गूळ तर मेल्ट झालेलाच आहे, मी चिरून घेतलेला आहे, पण जरी थोडासा राहिला तर सर्व असं एकजीव होतं छान. गॅसवर एक शिजवून घेतलं की एक पाच ते सात मिनटं आपण झाकण ठेवून याला छान असं शिजवून घेऊया. तर बघू शकता खीर किती छान दिसतीये. आणि आज आहे चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, वर्षातली पहिली चतुर्थी आहे, त्याच्यामुळे मी आज ही खीर बनवली. तर छान अशी दाणेदार किती छान बनलेली आहे बघू शकताय तुम्ही. इथं आता पाच ते सात मिनटं असं झाकण ठेवून आपल्याला थोडंसं वाफवून घ्यायची ही खीर. आता ही ऑलमोस्ट तयार आहे खीर खाण्यासाठी. जरी आपल्याकडे उखळ नसेल घरी तरी पण आपण इतक्या छान प्रकारे ही खीर बनवू शकतो. गणपतीमध्ये पहिल्या दिवशी गणपतीला आमच्याकडे खिरीचा नैवेद्य असतो, त्या दिवशी आम्ही बनवतो खीर, गव्हाची खीर. कर्नाटकमध्ये ह्याला उग्गी म्हणतात, कुणी ह्याला लापशी पण म्हणतं. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. So thank you for watching.